कोल्हापूरची खड्डेपूर ओळख करणाऱ्या महापालिका प्रशासनाचा, कोल्हापूरची खड्डेपूर ओळख करणाऱ्या प्रशासनाचा, या मुर्दाड प्रशासनाचा, या मुर्दाड महापालिकेचा. कोल्हापूरची खड्डेपूर म्हणून ओळख करून देणाऱ्या या प्रशासनाचा, कोल्हापूरची खड्डेपूर म्हणून ओळख करून देणाऱ्या प्रशासनाचा. Kolhapur शहराला महानगरपालिकेनं खड्डेपूर ही कधी ओळख करून दिली हे कोल्हापूरवासियांना कळालं सुद्धा नाही. कोल्हापूर शहरातील रस्त्यांची अवस्था अतिशय दयनीय झालेली आहे. आम्ही सातत्यानं महानगरपालिका प्रशासनाला या संदर्भात जाग आणून देण्याचं काम करतोय, पण हे झोपलेलं प्रशासन आज आम्ही खड्ड्यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा केला. हा वाढदिवस झाल्यानंतर तरी जागा होतोय काय, हा आमच्या समोरचा प्रश्न आहे. गेल्या वर्षी आम्ही महापालिकेच्या 100 खड्ड्यांच्या फोटोचं प्रदर्शन दसरा चौकात भरवलेलं होतं. या प्रदर्शनानंतर सुद्धा महापालिकेनं कुठलीच कार्यवाही केली नाही. शहरात रस्त्यांच्या सुधारणेसाठी कोट्यावधींचे फलक लागले. कोट्यावधीचा निधी कुठल्या खड्ड्यात गेला हा खरं तर प्रश्न आहे. कोल्हापूरवासियांच्या पाठीचे झालेले हाल हे महापालिका अधिकाऱ्यांना जे स्वतःच्या पाठीवर कौतुकाची थाप बडवून घेतात यांना कधी कळणार आहेत हा आमचा प्रश्न आहे. महापालिका प्रशासनानं या वाढदिवसामागचं गांभीर्य ओळखावं, अन्यथा आज आम्ही बड्डे या खड्ड्यात केलाय. बड्डेचं गिफ्ट आम्ही महापालिकेला लवकरच देणार.
अरे अरे, खाली खड्ड्यांना हात जोड त्याला आता.
महापालिकेचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.